नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये एकच शब्द तुमचा इंग्रजीतील, पण त्याचा तुम्ही वापर 5 पद्धतीने करू शकता, पण त्याचे वेगवेगळे अर्थ होतात. जर हे तुम्हाला माहिती असलं तर तुम्हाला 100% इंग्रजीतच तुम्हाला बोलता येणार. कारण की काय होतं की आपण बऱ्याच वेळा आपल्याला फक्त 1 ते 2 अर्थ माहिती असतात, बाकीचे 3-4 अर्थ माहिती नसतात. मग आपण बोलताना गडबडतो आणि किंवा समोरच्याने तो जो शब्द वापरलाय तो कुठल्या अर्थाने वापरलाय त्यात पण आपण गडबडतो, किंवा ज्यावेळेस आपण रीडिंग करतो त्यावेळेस तो शब्द आपल्याला जो माहिती अर्थ जर त्या अर्थाने नसेल वापरलेला तर मग आपण 100% गडबडणार. ओके, म्हणूनच मी इथं टायटल दिले 100% इंग्रजीतच बोलणार हा एकच शब्द. याचा व्यवस्थित अभ्यास करा, याचे पाचच्या पाचही अर्थ समजून घ्या. आधी बघा त्याचा मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तो जो शब्द आहे तुमचा काय, हॅव आणि हॅज, एकच शब्द आहे हॅव आणि हॅज. याचं सेकंड फॉर्म होतं हॅड आणि थर्ड फॉर्म पण होतं हॅड. ह्याचा वापर वेगळा आहे, ह्यांचा वापर वेगळा आहे. हे म्हणजे काय तुमचं क्रियापद, ह्याचा अर्थ आहे जवळ असणे किंवा कडे असणे असा त्याचा अर्थ होतो इंग्रजीमध्ये. पण हा झाला एक क्रियापदाचा अर्थ. आता ह्याच्यामध्ये बघा याचा वापर I, we, you, दे असताना काय वापरायचं तुम्हाला, have. He, she, it आणि नेम असताना काय वापरायचंय, हॅज. हे लक्षात आलं? आता ह्याचं तुम्हाला निगेटिव्ह करताना काही रचनांमध्ये जसे की बघा, मला 3 भाऊ आहेत. काय, मला 3 भाऊ आहेत म्हणजेच I have 3 brothers. Okay, आता ह्याचं निगेटिव्ह करायचं तर मग तुम्हाला काय वापरायचंय, I do not have 3 brothers. Okay, ज्यावेळेस तुम्ही ह्या अर्थाने वापरणार, ह्या अर्थाने, त्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह करताना काय, do not. आता I, we, you, दे असतील तर काय वापरायचंय, do not. आणि ही शी it name असेल तर Does not. हे क्लिअर झालं? जर तुम्ही ह्या अर्थाने वापरलं तर, म्हणजे मला 3 भाऊ आहेत किंवा माझ्याकडे 3 भाऊ आहेत, त्याच्याकडे अनुभव आहे किंवा त्याच्याजवळ अनुभव आहे, म्हणजे he has experience. मध्ये जर निगेटिव्ह म्हणलं तर he doesn't have experience. आता ह्याचा वापर ह्याचाच कुठल्या काळामध्ये होतो? Perfect present tense. तिथं हा रूल कुठला? पॉझिटिव्हचा, हा निगेटिव्हचा फॉलो होत नाही. I we you they असेल तर have, he she it name असेल तर हॅज. याचं सूत्र पहा, subject plus have oblique has. इथे मी थोडासा स्पेस सोडतो, सांगतो. नंतर आहे V3 plus object. पॉझिटिव्हचं पहा, I have gone there, म्हणजे मी तिकडं गेलो आहे. आता याचं निगेटिव्ह बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, इथं नॉट तुम्हाला ऍड करायचं आहे, तिथं do not नाही येणार. काय do not हा कन्सेप्ट फक्त हा अर्थ असेल तर, आणि हा अर्थ नसेल तर सरळ तुम्हाला ह्याच्यानंतर not, I have not gone there किंवा I haven't gone there. आलं लक्षात? हे क्लिअर करून घ्या, कारण की प्रत्येक ठिकाणी एकच कन्सेप्ट नाही लागू होत. हे झालं क्लिअर. ह्याच्यानंतर इथं अर्थ काय झालेला आहे, मी गेलो आहे, मी खाल्लं आहे. इथं काय झालंय की I have 3 brothers, म्हणजे मला 3 भाऊ आहेत किंवा माझ्याजवळ 3 भाऊ आहेत. तुम्ही कसंही बोला मराठीतल्या ह्याच्यामध्ये. बघा, I do not have 3 brothers, म्हणजे मला 3 भाऊ नाही. आलं लक्षात? हे झालं परफेक्ट प्रेझेंट टेन्स. त्याच्यानंतर आहे याचा वापर तुम्हाला काय करायचं, ह्याचा वापर तुम्हाला, सॉरी, ह्याचा अजून एक अर्थ होतो 3 नंबरचा, पहा लिहून घ्या यांचा अर्थ. आता इथं जो तिसरा जो अर्थ आहे याचा तो आहे काय, कडे असणे. पण बघा वाक्यरचना लिहून देतो, नाही म्हणण्याची हिंमत आपल्याकडे असायला पाहिजे. नाही म्हणण्याची हिंमत आपल्याकडे असायला पाहिजे. आता ही वाक्यरचना बघा कशी बनवलेली, We should have the courage to say no. आता इथं जे हॅव वापरले आपण ते कुठल्या अँगलने वापरलेले, वर्बचं फर्स्ट फॉर्म, कारण की शुड नंतर नेहमी आपण काय करतो, वर्बचं फर्स्ट फॉर्म घेतो. मग इथं अर्थ काय झालेला आहे, कडे असणे, म्हणजेच काय की नाही म्हणण्याची हिंमत आपल्याकडे असायला पाहिजे. आलं लक्षात? कडे असायला म्हणजे इथं काय, कडे, मी असा अर्थ दिला होता ना, कडे असणे, ओके, कडे असायला पाहिजे. आता हीच दुसरी वाक्यरचना पहा, You should have had the courage to say no. Same वाक्यरचना, पण इथं काय झालंय आधी समजून घ्या. इथं काय आलंय? Third form. हॅवचं काय आलंय? Third form. त्याचा पण अर्थ काय आहे? कडे असणे, म्हणजेच तुझ्याकडे नाही म्हणण्याची हिंमत असायला पाहिजे होती. पहा, गडबडून जायचं नाही. हे तुम्हाला कसं लक्षात येईल? तुमचं रीडिंग, बोलणं आणि ऐकणं हे तुमचं प्रॉपर असेल तर तुम्हाला हे जे हॅवचे वापर आहेत किंवा त्यांचा अर्थ, म्हणजे हे कुठल्या अर्थाने वापरले हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतरचा त्याचा अर्थ पहा, हे झालं. त्याच्यानंतर पहा, करणे असा एक अर्थ होतो हॅवचा. काय? करणे. काय हॅवचा अर्थ एक अजून एक होतो करणे. बघा कसा होतो. तो जेवण करत आहे म्हणजेच he is having a meal. मी जेवण करत होतो. I was having a meal. मी आत्ताच आंघोळ केली आहे किंवा आत्ताच मी स्नान केलं आहे. I have had a bath म्हणजे मी आंघोळ केली आहे किंवा स्नान केलं आहे. बघा इथं काय केलं, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि इथं वर्बचं थर्ड फॉर्म. इथं अर्थ काय झालाय? करणे. हा चौथा अर्थ. त्याच्यानंतर आहे हॅवचा घेणे पण असा अर्थ होतो. काय लिहून घ्या, ह्या वाक्यरचना बोला, तुम्हाला ह्या वाक्यरचना तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये येतील. आता ह्याचा जो अर्थ आहे घेणे होतो. बघा कसा होतो ह्याचा पाचवा जो अर्थ आहे घेणे. बघा, I will have a tea म्हणजे काय? मी चहा घे. I will have a tea म्हणजे मी चहा घे. मी आत्ता चहा घेतला आहे.
इथं लिहून देतोय अर्थ घेणे पण होतो, लिहून घ्या. I have just had a tea म्हणजे मी आता चहा घेतलेला आहे. मग गडबडून जायचं नाही. एकदा विल नंतर हॅव आले पण पुढं वर्बचं थर्ड फॉर्म नाहीये, फर्स्ट फॉर्म नाहीये, काय नाही, गडबडून नाही जायचं, विचार करायचा थोडासा, शांत डोकं ठेवायचं. ओके, काय इथं अर्थ काय झालेला आहे? घेणे. आता त्याच्यानंतरचा एक अर्थ होतो काय? मिळणे. काय? मिळणे. आता त्याच्या वाक्यरचना बघा. आम्हाला अद्याप काहीच बातमी मिळालेली नाही आहे. काय? आम्हाला अद्याप बातमी मिळालेली नाही आहे म्हणजेच we have not किंवा we haven't had the news yet म्हणजे आम्हाला आतापर्यंत काय किंवा अद्याप माहिती सॉरी बातमी मिळालेली नाही आहे. आम्हाला अद्याप काहीच यश मिळालेलं नाही आहे. बघा ही वाक्यरचना कशी लिहिणार तुम्ही? We haven't had success yet म्हणजे आम्हाला आतापर्यंत किंवा अजूनपर्यंत किंवा अद्याप यश मिळालेलं नाही आहे. बा पाचवा अर्थ काय होतो याचा? मिळणे, म्हणजे पुढचा अर्थ मिळणे. आपण या 5-6 पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. अजून आहे त्याचा वापर, पण ते एका सेशनमध्ये कव्हर होणार नाही, वेळ खूप जाईल. बाकीचे जे काय 4-5 अर्थ आहेत ते तुम्हाला पुढील सेशनमध्ये मी कन्सेप्ट क्लिअर करून देईन, पण जे मला महत्त्वाचे वाटले ते मी तुम्हाला इथं वापर करून दिला आहे आणि त्यांचा अर्थही सांगितलेला आहे. याचा व्यवस्थित अभ्यास करा, सिरियसली अभ्यास करा. जर ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि जाता जाता जे तुम्हाला खाली लाल बटन दिसते त्याला सबस्क्राईब करा. तसंच आम्हाला ह्याच्यातनं थोडंसं मोटिवेशन भेटून जाईल. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.